माजी खासदार तथा भाजपा कुडाळ मालवण मतदारसंघाचे प्रमुख डॉक्टर निलेश राणे यांना युवा नेते विशाल परब यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या. आचारसंहिता असल्याने यंदा धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करता येणार नाही, मात्र पुढच्या वर्षी आमदार निलेश राणे म्हणूनच धूमधडाक्यात वाढदिवस साजरा करणार असल्याचे युवा नेते विशाल परब यांनी सांगितले. पाहूया काय म्हणाले युवा नेते Vishal Parab. Number one Nirdhar news, Sawantwadi.
दोन हजार चोवीस सतरा मार्च निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कोकणवासी आणि महाराष्ट्राच्या युव युवांकडनं आणि आमच्या परिवाराकडनं, कोकणी जनतेकडनं निलेशजी राणे साहेबांना लाख लाख शुभेच्छा आणि दीर्घायुष्य त्यांना लागो असं आम्ही परमेश्वराकडे आम्ही आराधना करतो. आणि ज्यांच्यामुळे आम्ही घडलो अशा या नेत्याला आमचा सलाम, कारण या नेत्यामुळे आमच्यासारखे चेहरे तयार होऊ शकले. आणि आज मला आनंद वाटतो, गेले कित्येक वर्ष, मला वाटतं दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्षामध्ये किंवा पंधरा वर्षामध्ये अनेक सेलिब्रेशन साहेबांची वाढदिवसानिमित्त मी माझ्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आम्ही केली, त्यामुळे आनंद वाटतोच. फक्त ह्या वर्षी आम्हाला काही कार्यक्रम आचारसंहितेमुळे करू शकलो नाही, याचं थोडंसं दुःख आहे. परंतु पुढच्या वर्षी सन्माननीय निलेशजी राणे साहेबांना आमदार निलेशजी राणे साहेब असं पाहण्यासाठी आम्हाला आनंद होईल, पाहण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. आणि पुढच्या वर्षीचा कार्यक्रम हा धूमधडाक्यामध्ये पुन्हा मी सुरुवात करणार आणि चांगला कार्यक्रम करणार याची मी आशा बाळगतो. आणि आजच्या या सतरा मार्चच्या राणे साहेबांच्या निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसाला मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि आमच्यासारख्या सगळ्या युवकांना त्यांनी तयार केलं, स्ट्रॉंगपणे त्यांना आमचं मन जे उद्विग्न करून त्यांना जी ताकद द्यायची तेवढी त्यांनी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद मानतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना खूप ताकद परमेश्वर द्यावं एवढीच मी आशा परमेश्वराकडे बाळगतो.